याच्यात आहे साखर, याच्यामध्ये मनुके येते, इलायची, इकडे आहे शेवया आणि इकडे आहे हळदीची पानं. कोणाला खायचे? आज काय आहे? आज आहे कोजागिरी पौर्णिमा, स्पेशल खीर. चलो, याच्यात भिजत घातलेत काजू आणि चारोळी, कारण की हे शिजायला भरपूर टाइम लागतात ना, म्हणून याला भिजत ठेवलेले आहे पहिले. ठीक आहे. इकडे कुक आहेत, इकडे बघू शकता. इकडे टोप आणि पाणी टाकले भात शिजायला. मिक्सरला लावलेले तांदूळ छानपैकी शिजले शिजले, शिजते शिजते, शिजून द्या. आणि एवढ्या टोपामध्ये खीर आपली बनते मस्तपैकी. संध्याकाळी आणायचं एकदम.
वास येतोय
इकडे ना तो वास छान.
तांदळाचा वास येतोय.
या टोपात आहे दूध गरम केलेलं, बघू शकता. इकडे छानपैकी येल्लोइश कलर आलाय की नाही ना? याला येल्लो कलर आलेला आहे. छानपैकी उकडून उकडून घेतलं, याला झाकण ठेवलंय कारण की ते आपल्याला टाकायचं. ती बघा, ती बाई ना भाताचा वास येतोय की नाही म्हणून तिथेच थांबले. म्हणजे ते इंद्रायणी तांदळाचा वास येतोय म्हणून. मला नको की आली आमची. टाकलंय आपण हळदीचं पान आणि टाकलंय काय, शेवया टाकल्या त्याच्यामध्ये. दिसतात का तुम्हाला काहीच? उकळी येते. इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे त्याच्यामध्ये आणि शिजलाय भात थोडासा. तांदूळ शिजले, पण बघू आता. कितीही पातळ केलं तरी जी खीर ना घट्ट व्हायची ते होतेच होते. पण बघूया आता नेक्स्ट टाइम. पण हे दूध जे उकळलेलं आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. चलो लेके साथ में. बघा, नुसतं हसतंय हसतंय हसतंय. सो फायनली दूध टाकल्यानंतर आपल्या खिरीचा कलर पण बघा आणि किती छान असं दिसतंय बाई. होय, साखर साखर जाते साखर.
सगळी टाकून दे सगळी.
फेक. इथे मस्तपैकी छान आत्ता कलर येण्यासाठी आपण टाकणार याच्यामध्ये हळद. इकडे हळद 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 हळद. त्याच्यात आहे इलायची चवीनुसार मस्तपैकी टाकायला लागेल सगळीच. खीर इथे रेडी झालेली आहे. ठीक आहे. वाव, मस्त वास येते.
हो, खीर खाऊन जाओ. नाही नाही, लावणार होतो रविवारी पण. तो लावणारा राजूच नाही.